नमस्कार मित्रांनो, व्यक्ती सगळं विसरू शकतो, पण तो क्षण जेव्हा त्याला जवळच्यांची गरज होती आणि ते लोक सोबत नव्हते. नाती एकमेकांची काळजी घेण्यासाठी बनवले जातात, एकमेकांचा वापर करून घेण्यासाठी नाही. सायकोलॉजीनुसार जे लोक आपल्या भावना आठवून रडतात ते खूपच हळवे असतात, त्यांना कधी जखम होऊ नये. सायकोलॉजीनुसार आपलं मन या गोष्टीची क्षमता ठेवतं की आपल्याला माहीत होतं की कोण आपल्याला पाहतं. मित्रांनो, जेव्हा एखादी स्त्री तुमच्याबरोबर जास्त बोलू लागते, समजून जा ती तुमच्या प्रेमात पडण्याचे चान्स जास्त आहेत. म्हणूनच विचार करून बोला, काही माहीत समोरचा कधी तुमच्या प्रेमात पडेल. आपला आवडता व्यक्ती जेव्हा आपल्याला इग्नोर करतो, आपल्या डोक्यात तेच केमिकल रिलीज होतं, जखम झाल्यावर होतं. मनोविज्ञान सांगतं, जगात एक असा पुरुष नाही जो फक्त एका स्त्रीकडे आकर्षित होतो. कोणतेही रोमॅन्टिक रिलेशनशिप एक वर्षापेक्षा जास्त नाही राहत आणि लग्न केल्यानंतर कपल्स 3 वर्षानंतर खुश राहतात. आकर्षणाचा नियम सांगतो, जेव्हा कोणाला विसरणं शक्य नसतं तेव्हा त्याला विसरण्याचा प्रयत्न करू नका, कारण तोच व्यक्ती तुमचं आयुष्य. स्त्री तुम्हाला पसंत करते तेव्हा तुमच्याकडे बघून क्यूटशी स्माईल देते, पण मुलगी अशी स्माईल तुम्हाला देत असेल तर ती तुम्हाला पसंत करते. कोणतीही मुलगी मुलगा दिसला की स्माईल देत नाही, पण जर कोणती मुलगी तुम्हाला बघून हसते ती लाईक करते. कारण मुलीला जेव्हा एखादा मुलगा आवडतो तेव्हा ती त्या मुलाला स्माईल करते. हा पण एक हसण्याचा अर्थ पण होत नाही की ती तुमच्यावर प्रेम करते, कारण ती तुम्हाला तिचा मित्र पण मानत असेल आणि तुम्ही तिच्या हसण्याचं प्रेम म्हणत असाल. आता तुम्हाला असा विचार आला असेल, जर ती तुमच्याकडे बघून हसत आहे तर मग आपण कसं समजून जायचं की ती आपल्याला तिचा बॉयफ्रेंड समजत आहे, तुम्हाला मित्र समजत आहे. पण जेव्हा मुलगी तुम्हाला बघून हसते आणि हसता हसता लाजत असेल तर चान्स आहे की तुम्हाला ती पसंत करते. तुम्हाला पाहून लाजते, पण हा महत्त्वाचा मुद्दा आहे. जर ती तुम्हाला पाहून लाजत असेल ती तुम्हाला पसंत करते. म्हणून ही गोष्ट तुम्हाला समजून घेण्यासाठी जेव्हा पण ती तुमच्यासमोर येते तेव्हा तिच्याकडे पाहायचं की ती तुमच्याकडे पाहून लाजते का. जर असं होत असेल तर ती तुम्हाला पसंत करू लागली आहे. तुम्ही समोर आला की तिचे कपडे व्यवस्थित करते. जर मुलगी असं करत असेल, स्वतःला अगदी स्वतःला नीटनेटकं ठेवून ती आवरून तुमच्या समोर येत असेल तर मित्रांनो समजून जा ती तुम्हाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आवडती स्त्री कधीच तुम्हाला इग्नोर करणार नाही. तुम्ही कॉल मेसेज केला तर त्याची रिप्लाय देखील ती पटकन देते. मित्रांनो, हेच आहे ते जी स्त्री तुम्हाला पसंत करते ती हे इशारे नक्कीच करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.